Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कांचन कारमोरे आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती येथून क्लीन इंडिया अभियानाला सुरुवात. अमरावती प्रतिनिधी कांचन कारमोरे. 2 October, Vidarbha youth welfare society अमरावतीद्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2021 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त क्लीन इंडिया अभियान राबवण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत महाविद्यालयाच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आहे. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राजकुमार दासरवाड सर, कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना, समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती यांनी केले. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली क्लीन इंडिया अभियान संपूर्ण भारतात राबवण्यात येत आहे. त्यानुसार राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत अमरावती जिल्ह्यातील शहरात, भागात आणि ग्रामीण भागात प्रत्येक गावामध्ये जाऊन दिनांक 2 ऑक्टोबर 2021पासून ते 31 ऑक्टोबर 2021पर्यंत हा अभियान राबवण्यात येणार आहे, अशी सविस्तर माहिती डॉक्टर राजकुमार दासरवाड सर यांनी दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप काळे सर, संचालक, संत गाडगेबाबा अध्यासन केंद्र, संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती यांनी उपस्थित राहून राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. क्लीन इंडियाची सुरुवात राष्ट्रीय सेवा योजना कार्यालय व महाविद्यालय परिसरात स्वतः झाडू घेऊन स्वच्छता अभियानाला सुरुवात करून या अभियानात महाविद्यालयातील सहकारी प्राध्यापक डॉक्टर विशाल गजभिये, समन्वयक IQAC समिती यांची विशेष उपस्थिती होती. सदरील अभियान यशस्वी होण्यासाठी श्री महेश गबने, श्री विजय बागडे, श्री रुपेंद्र आत्राम इत्यादी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सदरील अभियानात सहभाग घेऊन अभियानाची शोभा वाढवली. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक कुमारी ईशा मेश्राम, कुमारी दीक्षा शेंडे, कुमारी साक्षी भांगे, कुमारी ईशा लंगडे, कुमारी निकिता उंबरकर, कुमारी वैष्णवी पाली, कुमारी शगुन पांडे, राहुल विंचुरकर, अनिकेत इंगळे, रोशन डफाडे इत्यादींनी विशेष मेहनत घेऊन महाविद्यालय परिसर स्वच्छता करून महाविद्यालयाची शोभा वाढवली आहे. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर राजकुमार दासरवाड सर यांनी केले, तर अभियानात सहभाग झालेल्या सर्व मान्यवरांचे आभार प्रदर्शन कुमारी दीक्षा शेंडे यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.